नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अखेर रखडलेल्या कंत्राटी शिक्षक भरतीला मिळाला मुहूर्त, जाणून घ्या महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे तर या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला D.Ed B.Ed Kantrati shikshak bharti संदर्भातील महत्त्वाचे अपडेट मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी ही रत्नागिरीची आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. यानंतर आता आचारसंहिता संपुष्टात येणार असून रखडलेल्या कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. सोमवारी याबाबत स्थानिक D.Ed B.Ed बेरोजगार धारकांनी शिक्षणाधिकारी यांची भेट घेतलेली आहे. तर बघा, या ठिकाणी जी काही विधानसभेच्या निवडणुका होतात तर त्याची आचारसंहिता सुरू असल्यामुळे D.Ed B.Ed धारक कंत्राटी शिक्षक भरतीला फटका बसलेला आपल्याला दिसून येईल. परंतु आता मात्र आचारसंहिता 23 तारखेला संपुष्टात आलेली आहे, संपलेली आहे. त्यामुळे आता तातडीने प्रत्येक जिल्ह्याची जी काही कंत्राटी शिक्षक भरतीची प्रोसेस आहे तर ती आता सुरू झालेली आहे. आणि या संदर्भात जे काही रत्नागिरी जिल्ह्यातील स्थानिक उमेदवार होते D.Ed B.Ed धारक, तर त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांची भेटही घेतलेली आपल्याला दिसून येईल आणि त्यांनी आपली मते त्या ठिकाणी मांडलेली आहे की लवकरात लवकर शिक्षक भरती सुरू करावी. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आठवडाभरात ही प्रक्रिया पूर्ण होईल असे सांगण्यात आले असून जिल्ह्यात 500 जागा रिक्त आहे. बघा, एकट्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येईल की तब्बल 500 जागा रिक्त आहे. त्यामुळे याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक भरती होणार आहे. शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed धारकांना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक देण्याचा निर्णय 5 सप्टेंबर रोजी घेतला होता. त्यानुसार आदेश काढला गेला. कंत्राटी तत्वावर नेमणूक झाल्यानंतर तर संबंधित शिक्षकाला शासनाकडून महिन्याला 15,000 रुपये हे मानधन मिळणार आहे. वर्षाला 12 रजा असणार आहे. जिल्हास्तरीय समितीकडून याची पडताळणी करून उमेदवारांना त्वरित नियुक्ती देण्यात यावी असे आदेशात म्हटले आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की या नेमणुकीसाठी दर महिन्याला 15,000 रुपये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर 12 रजा सुद्धा देण्यात येणार आहे. या आदेशाला शिक्षक संघटनांनी आक्षेप घेत 25 सप्टेंबर रोजी राज्यभर शासनाच्या निर्णयाविरोधात शाळा बंद आंदोलन पण केलेले होते. जे शिक्षक या निर्णयाला विरोध करत होते त्याच अनेक शिक्षकांनी स्वतःच्या पत्नीचा अर्ज या भरती प्रक्रियेत दिला आहे. यामुळे वातावरण आणखी चिघळलेले आपल्याला दिसून येईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक महत्वाचा विरोधाभास आपल्याला दिसून येईल की जे शिक्षक या निर्णयाला विरोध करत होते तर त्या शिक्षकांनी त्यांच्या स्वतःच्या पत्नीचे अर्ज सुद्धा या जागेसाठी भरलेले आपल्याला दिसून येईल. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की या जागा किती महत्वाच्या आहेत. त्यानंतर पुढे बघा की जिल्ह्यात साधारणतः 600च्या आसपास रिक्त जागा आहे आणि या जागासाठी अर्ज मागवण्यात आलेले होते, परंतु आलेल्या अर्जामध्ये परजिल्ह्यातील शिक्षकांच्या पत्नी तसेच परजिल्ह्यातील बेरोजगारांचे हजारोच्या संख्येने अर्ज दाखल झालेले आपल्याला दिसून येईल. म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याच्या बाहेरच्या अनेक बेरोजगारांनी या जागांसाठी अर्ज केलेले आपल्याला दिसून येईल. त्यामुळे जे काही स्थानिक उमेदवार आहेत तर त्यांच्यावर अन्याय होताना आपल्याला दिसून येईल. या संदर्भातच जे काही बेरोजगार D.Ed B.Ed धारकांची संघटना होती तर त्यांनी शिक्षणाधिकारी रत्नागिरी यांची भेट घेतलेली आहे आणि या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. आता ही प्रक्रिया नेमकी कशी राबवावी यासाठी रत्नागिरी जिल्हा परिषदेने शासनाकडे एक मार्गदर्शन मागवलेले होते. या मार्गदर्शन पत्रात उमेदवार हा स्थानिक असावा, बघा हे महत्वाची अट आहे. त्यानंतर ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासी असावा आणि स्थानिक रहिवाशापैकी एकापेक्षा अधिक D.Ed B.Ed धारक असेल तर त्यामध्ये जास्त अर्हताधारक असणाऱ्या उमेदवाराचा त्या ठिकाणी विचार करण्यात यावा, अशा प्रकारची अट या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. तर ही जमेची बाजू आहे अनेक D.Ed B.Ed धारकांसाठी की जे स्थानिक पातळीवरील कॅन्डिडेट आहे तर त्यांना हा जॉब सहजपणे उपलब्ध होऊ शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण. आता ही प्रक्रिया अंतिम टप्प्यात असताना विधानसभेची आचारसंहिता सुरू झाली. आपल्याला माहित आहे 15 ऑक्टोबरला आचारसंहिता सुरू झाल्यामुळे ही जी काही पद भरती होती ती लगेच थांबवण्यात आलेली होती. यामुळे ही भरती प्रक्रिया रखडली आहे. आता आचारसंहिता संपुष्टात आली आहे, त्यामुळे ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. ही प्रक्रिया लवकरात लवकर सुरू व्हावी यासाठी सोमवारी स्थानिक B.Ed D.Ed बेरोजगार संघटनेने जिल्हा प्रशासनाची भेट घेतली. यावेळी या बेरोजगार धारकांना आठवडाभरात ही भरती प्रक्रिया सुरू होईल. बघा, ज्याप्रमाणे या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील जवळपास सगळ्याच जिल्ह्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरतीची प्रक्रिया सुद्धा आता सुरू होणार आहे या आठवडाभरामध्ये, असे सांगण्यात आलेले आहे. जिल्ह्यात 600 जागा रिक्त होत्या.
त्यापैकी पहिल्या टप्प्यात 100 जणांना नियुक्ती पत्र सुद्धा देण्यात आले. आता उर्वरित जे काही 500 जण आहे तर त्यांना सुद्धा आठवडाभरामध्ये नियुक्तीपत्र दिले जाईल. तर असं या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पुढे बघा, सुदर्शन मोहिते अध्यक्ष D.Ed B.Ed बेरोजगार संघटना रत्नागिरी जिल्ह्यातील कंत्राटी तत्वावर प्राथमिक शिक्षक भरती अंतिम टप्प्यात आहे. या प्रक्रियेला आचारसंहितेचा अडथळा आला होता. आता मात्र ही प्रक्रिया आठवडाभरात पूर्ण होईल असे आश्वासन प्रशासनाने दिले आहे. या प्रक्रियेत संपूर्ण स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्यात यावे ही आमची मागणी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की ही जी भरती प्रक्रिया आहे तर या ठिकाणी जे काही स्थानिक उमेदवार आहे तर या स्थानिक उमेदवारांनाच प्राधान्य देण्यात यावं अशा प्रकारची मागणी D.Ed B.Ed धारकांची जी काही संघटना होती तर त्यांनी केलेली आपल्याला दिसून येईल. आणि त्याच निर्णयाचा एक भाग म्हणून की महाराष्ट्र गव्हर्नमेंटने प्रत्येक जिल्हा परिषदेला सांगितलेलं आहे की स्थानिक जे काही उमेदवार आहे D.Ed B.Ed धारक तर त्यांना प्राधान्य देण्यात यावं. तर अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्याचबरोबर इतर जिल्हा परिषदेच्या सुद्धा अशा प्रकारचे नोटिफिकेशन, जाहिराती किंवा अपडेट येणार आहे. त्यामुळे आपलं प्रत्येक जिल्हा परिषदेकडे लक्ष असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.